नारळाचं झाड कापून ठेवल्यानं शिरोडा नाका परिसरात मोठी दुर्घटना घडली आहे. कापलेला माड विद्युत पोलसह रस्त्यावर कोसळला. सुदैवानं यात कोणतीही गंभीर घटना घडली नाही. या प्रकारानंतर नागरिक प्रचंड आक्रमक झालेत. संबंधित माड कापणाऱ्यावर गुन्हा दाखल करा, तोवर माड हटवू देणार नसल्याचा इशारा दिलाय. पोलीस निरीक्षकांच्या आश्वासनांती रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करून दिलाय. सावंतवाडी शहरातील शिरोडा नाका येथील एका विक्षिप्त व्यक्तीकडून माड कापून ठेवण्यात आला होता. प्रकाश शेटकर असं संबंधिताचं नाव असल्याची माहिती स्थानिकांकडून देण्यात आली. ब्लेडच्या साहाय्यानं माड कापून ठेवल्यानं ही दुर्घटना घडली. यात लोकांचे नाहक बळी गेले. दैव बलवत्तर म्हणून काही लोक यातून बालबाल बचावले. दरम्यान घटनास्थळी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दाखल होत घटनेचा आढावा घेतला. यावेळी आक्रमक नागरिकांनी संबंधितांवर गुन्हा दाखल करा, त्यानंतर रस्त्यावरचा माड हटवा असं सांगितलं. त्यामुळे बराच वेळ वाहतूक ठप्प झाली. नागरिकांची भावना लक्षात घेऊन संबंधितांवर प्रशासन गुन्हाच दाखल करणार आहे. केलेलं कृत्य निंदनीय आहे. लोकांच्या जीविताशी खेळणाऱ्याला पाठीशी घातलं जाणार नाही. संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षकांनी दिली.
सगळी असत एसटी भरलेली असत दुपारचे 2-2.5 वाजता.
हो, तीच बोलतो. एसटी आता जर एसटीवर पडला तर बायका मुलं मेली असती, त्याला कोण जबाबदार होतं?
हो, आता पडलेला नाही ना.
पडलं नाही, पण चार माणसं अडकली तर गाडी, चार माणसं अडकली तर गाडी.
चला चला, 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 नगरपालिका करता गुन्हा करणार ना, दाखल हा, दाखल दाखल होतो.
चला जाऊया. दाखल दाखल करताना जाऊया.
आणतो.
वाहतूक काय बंद जायची ना, वाहतुकीक दुसरो मार्ग आसा, वाहतुकीक दुसरो मार्ग आसा.
एसटी जाऊन बांधलं नाही असं. एसटी जाऊन सावंत, तुम्ही तरी समजून घ्या, तुम्ही तरी समजून घ्या सावंत, तुम्ही तरी समजून घ्या.
काय केल्यानंतर
गाडी जाऊ बांधलेलं ना, बांधलेलं त्याका आणतो नाही आता घराकडे आम्ही शोधून आणतो म्हणून सांगितलं ना, आणतो आम्ही सांगितलं ना शोधून त्याका.
नाही.
जे कृत्य केलं त्या व्यक्तीवर 100% गुन्हा आता लगेच दाखल केला जाईल. नगर परिषदेचे अंमलदार ते करण्यात येतील आणि आम्ही त्या व्यक्तीला शोधून काढण्यात त्याला ताब्यात घेण्याची जबाबदारी आमची आहे.
आणि त्याला आमच्या समोर इथे हजर करायचा साहेब, आमच्या समोर हजर करा, इकडे हजर करायचा साहेब.
फक्त लोकांची जी काही गैरसोय आहे ती दूर करण्यात तुम्ही सहकार्य करा.
यानंतर उपस्थितांनी रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करून देण्यास मान्यता दर्शवली. संबंधितांवर कठोर कारवाई न झाल्यास आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल, आज मरणार होतो त्यापेक्षा गुन्हाच अंगावर घेऊ, असा गर्भित इशारा संतप्त नागरिकांनी दिलाय. पोलीस निरीक्षकांच्या आश्वासनांती नागरिक शांत झाल्यानंतर रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करून देण्यात आला. भर पावसात या मोहिमेत नगर परिषदेच्या पांडुरंग नाटेकर, गजानन परब, बाळा आंबेरकर, प्रवीण कांबळे, बाळा सावंत यांनी पुढाकार घेत रस्ता मोकळा करून दिलाय.
पोलीस प्रवीण वालावलकर, हनुमंत धोत्रे, मनोज राऊत यांनी यासाठी सहकार्य केलंय. तर महावितरणचे चंद्रकांत निगुडकर, राजेश वेंगुर्लेकर, धनंजय मांजरेकर यांनी रस्त्यावरील लाईन बाजूला केलाय. तसेच विद्युत प्रवाह पूर्ववत करण्यासाठीच्या कामाला सुरुवात केली आहे. यावेळी संजय वरेरकर, आबा सावंत, विनोद सावंत, हिदायत खान, क्लेट्स फर्नांडिस, संदीप नाईक या स्थानिकांनी देखील प्रशासनाला मदतीसाठी सहकार्य केलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.